सगळ्या बोले.
ए सह्याद्री, सांग ना मला, राजा कसा होता?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल Sahil Lad 97मध्ये. तर आज आपण जात आहोत अशा एका ठिकाणी जिथे भटक्यांची पंढरी म्हणून ओळखली जाते, असा हरिश्चंद्रगड kokankada. आता मी पोचलो कसाराला, वाजले 1:30. आता काही तिघांना जी आम्ही कसारा ट्रेन पकडली ती सुटली आहे. तर आता ते मागील मेल पकडले आहेत आणि त्याने ते इगतपुरी किंवा इथे कसाराला उतरणार आहे. एक्साइटमेंट आहे कारण फर्स्ट टाइम आपण कुठे ट्रेकिंग करणार आणि तिथे आपण स्टे करणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन चेहरे बघायला भेटतील, कारण ऑलमोस्ट आम्ही आता सगळेजण ट्रेनमधून जसे उतरलो ना तसे आम्ही बघतोय, तर आम्ही एकमेकांना कोणच आम्ही एकमेकांना ओळखत नाही, कारण आम्ही फक्त अमितच्या भावाला अमरला ओळखतो. कसा एक्सपिरियन्स कसा वाटणार आहे?
पहिल्यांदा आलो ना ट्रेनने, म्हणजे असं कधी आलोच नाही, पहिल्यांदा ट्रेनने आलोय.
पहिल्यांदा मेन म्हणजे आम्ही दोघेजण ट्रेनने ट्रॅव्हल करतोय.
आणि म्हणजे जेवढं मोस्ट ऑफ केलंय ते बाईकवरूनच केलंय.
ते ट्राय करू आम्ही,
ट्राय करू पण होणार नाही.
ट्राय करू पण ते होणार नाही. ज्याच्यामुळे हा प्लॅन झाला तो अमर, अमितच्या लग्नाला आपण जेव्हा भेटलेलो तेव्हा आपण अमर आम्हाला शेअर केला की आम्ही हरिश्चंद्रगडचा प्लॅन करतो. आपला स्वप्नील प्लॅन करतोय कधीपासून.
भेटू आपण आता, लवकरच भेटूया.
करूया, लवकरच प्लॅन करूया.
हरिश्चंद्रला चाललाय ना?
तो बाईकवरच जाऊ.
सांग मग.
हां ठीक आहे.
अरे हरिश्चंद्रचा प्लॅन होऊ शकतो आपला.
स्टेसाठी जाऊ, मस्त स्टे आहे.
तर तेव्हाच आम्ही त्याला बोललेलो की आम्ही इन आहोत प्रदीप आणि मी. तर अमर याचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे ॲमेझॉन म्हणून.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. आला बेगुमान काही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. राज नाही जाणीव शेतीची, राज नाही जाणीव शेतीची, करील काय कल्पना युक्तीची. चिलकाचा होता अंगाला, चिलकाचा होता अंगाला, खानाचा वार फुका गेला आणि गडबडला. तितक्यात महाराजांना पोटामंदी विष वाढत गेला, पोटामंदी विष वाढत गेला. वारा केला, वारा केला, पाडला पोटाला.
मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा संतास रक्षितो शत्रू निकंदतो बावन्न बावना चौथा ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माझा शिवतो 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 गावा मुकुंद पर सीता मुकुंद पर भूषण वितुंड पर जय जय मुरार. जय जगम हंस बघा कानाची संत बघा जय शिवराज जय शिवराज जय शिवराज जय भवानी जय शिवाजी.
गणपती बाप्पा.
प्रदीप, सुप्रभात मंडळी. आणि आता आपण पोचलो आहोत सव्वासाला पासनई या गावामध्ये, म्हणजे हरिश्चंद्रगड जो ते चालू होतो त्याच्या बेस कॅम्पला, बेस गावामध्ये आपण आता इथे आपण इथे नाश्ता करणार आहोत. नाश्ता करून आपण वरचा आपला ट्रेकिंग चालू करणार आहोत. प्रदीप, आम्ही पोचलेलो 8 वाजला, 8 वाजायला 5 मिनिटं आहेत आणि आता आम्ही चालू केले ट्रेकिंग. जस्ट म्हणजे अजून कमानीकडे पोचलो नाही, जस्ट नाश्ता केला इथे हॉटेल ट्रेकिंग पॉईंट म्हणून इथे पासनई म्हणून गाव आहे आणि आपण हे आता चालू केलं.
जमला <laughs> आणि या स्टेअर चालू आहेत, बाकी सगळे गेले पुढे. प्रदीप आणि मागून आहे. प्रदीप शेठ दमतायत थोडं. पूर्ण घाम आलो, घामाने भिजलो आहे आणि त्याच्यामध्ये थंड हवा लागते. आणि सह्याद्री अशी शांतता आणि असं एक वेगळंच सुख आहे सह्याद्री. अमर आहे, अमर कसं वाटतंय?
बस मजेत. खूप दिवसांनी रखडलेला प्लॅन आमचा आता सक्सेसफुल होतोय.
खूप एकदम
प्रदीप आणि साहिल फायनली आले ट्रेकिंगला
फर्स्ट टाइम आलो आम्ही अमरबरोबर.
आणि स्टे करणार आहे, खूप मजा करणार आहे.
स्टे करणार आहे.
बिफोर मान्सून क्लाउड बेड पण बघणार आहे.
<laughs> प्लॅनिंग खूप काही केलेलं आहे, डिपेंड आहे पावसावर. सगळे थांबले आता ऑलमोस्ट, थोडा विश्रांती घेतली आणि या वातावरणामध्ये एकदम घामाने भिजलो, पण तो थंडगार वारा येतो ना, एकदम खूप मस्त वाटतंय या वातावरणात. अशा आपले येतात आणि हा बघ खूप छान असं प्रसन्न वातावरण. मी परत परत असं प्रसन्न वातावरण बोलतो कारण ॲक्च्युअल असं आहे इथे आहे शांतता. तुमच्या मोबाईलला नेटवर्क नाही आहे इथे मेन म्हणजे, त्यामुळे तुमचा मोबाईल फक्त व्हिडिओ आणि फोटोसाठी बाहेर येईल. बाकी कॉल, तुमचा व्हॉट्सअप, इन्स्टा आहे पासून थोडे दूर तुम्ही लांब असाल त्या ठिकाणी, त्यामुळे तुम्हाला खरंच खूप आनंदात राहील इथे.
मंदिराच्या वरती त्या लेण्या आहेत, त्या लेण्यांची इथे आपण आता पोचलो. म्हणजे इथे जर पाऊस असेल तर इथे तुम्ही जेवण किंवा बनवू शकता असं. समोर हा कडा बघून एकदम मनाला शांत वाटलं. 8:15 वाजता सकाळी चालू केलेला ट्रेक आता 12 वाजले. आणि आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो पण नाही, तो दिसतोय, पण तो दिसण्यातच एवढा आनंद झालाय ना सांगू शकत नाही. याच्यासाठी केला होता अट्टाहास सर, तर तिकडे जाऊन आपण अनुभवूया. कोकणकड्याच्या दुसऱ्या साईडला जात आहोत. तिथून तो तिकडून जो कोकणकड्याचा व्ह्यू दिसतोय कर्व, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो हा इकडून जो व्ह्यू दिसतो तो पूर्ण असेल कोकणकड्याचा.
तर पाऊस पडतोय, फोटोशूट आणि व्हिडिओ शूट झाला. कोकणकडा पूर्ण बघितला मी, कसं त्याचा कर्व आहे तर एका साईडने जाऊन. तर आणि आता इथे एन्जॉयमेंट चालू आहे.
फिलिंग कुडकुड.
रोहनची कोलंबी झाली सांग.
नाही ना, माझी हा टी शर्ट चांगली आहे.
कान्हा बुडाला, कृष्ण बुडाला, हरी बुडाला ना. हे ना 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 यशोदे तुझा कान्हा.
जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे.
5 वाजून 10 मिनिटं झाली आहे आणि इथे आता चहा बनवतोय.
पहिला गरम पाणी.
पहिलं गरम पाणी बनवतोय.
पाणी.
अरे मग पहिला दूध बनवायचं असतं.
दुधाची पावडर.
असं का, असं का? अरे खा तर.
लाड नाही पाटी.
कुठे?
चेंबूरला मी इलेक्ट्रिक.
गुड्डेवाला.
कुठे रे?
कॉर्पोरेट पार्कला.
हा का? कॉर्पोरेट पार्क म्हणजे आपल्या इकडचं उमरशी बाप्पा चौक.
गुड्डे गाव खुद जन.
तू तिकडे जॉबला?
सध्या तरी तिकडे आहे. कुठं? नाही, इथे बरोबर आहे.
दादा मला फेमस करते.
मग कशी
हे जाताना जयेश आणि रोहनचं हे करायचं, सत्कार करायचा, ग्राउंड करायचं आपण आणि टाळ्या वाजवायच्या सगळ्यांसाठी.
टाळ्या वाजून काय फायदा नाही रे.
मग काय पाहिजे?
मग गाल्या देऊ.
मग तुला काय पाहिजे?
काय पण नारळ बिरळ तर चांगलं शाळेत.
लिंबू देऊ तुला.
तुझं लिंबू तुला देव परत.
नको नको, लिंबू दे. काय लिंबू सर पिऊ आता माझ्या काय येतो. गणेश शेठ.
गणेश गणेश शेठ.
मी काय बोलतो, भावकीची पहिल्यांदा पेटवायची होती, नंतर गावकीकडे यायचं होतं.
हा बोला.
मी काय बोलतो, प्लॅन कॅन्सल तो आला.
हे मोठी शेकोटी लावायची होती ना.
बॉक्स कुठे ठेवलाय?
चांगला बोले.
दिसतात.
घेता
नाम घ्या श्री हरीचे, जीवन करी जीवित्वा, उदरपर्ण नोहे आणि जे यज्ञ कर्म.
हरीचे
समर्थ.
खाण्यापिण्याची
सोय.
अमर देवाची जय.
जेवायला भाकरी आहे, ज्वारी आणि तांदूळ मिक्स,
हे घावना येतो.
हा,
त्याच्यानंतर बटाटा आणि मुगची भाजी, लोणचं
येतो का खायला?
नको, पहिलं बोलतो खाऊ.
आणि मिरची.
नाही घेतलास.
बोल ना, गुलाबजामुन नंतर भेटणार.
गुलाबजाम गण्यासाठी नंतर आहेत, पाकात ठेवलेत आणि खास रोहनसाठी.
पाकात ठेवले.
त्याला काळे झालेले पाहिजे.
बॅटल साठी उलटा झोपलाय.
कुठे आहे बघ, बघ कुठे दिसतोय का
हा काय दरवाजा कोपऱ्याला.
तो पण त्याच्या बाजूला कोपऱ्यात.
गुलाबजाम? हे भाई खरं हा ऍक्टिंग कडक.
काय?
ही अशी बोट मला वाटलं ह्याची आकडी आली काय.
अरे मी बोललो काय काय झालं की काय याला?
हवे.